मस्त असे वडेपाव आणि पॅटीस बनवलेले आहे. मस्त खरडा पण घरी तळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सगळ्यांनी प्लीज लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. इथे पाहू शकता आज आम्ही एकतीस डिसेंबरचे बटाटे वडे बनवणार आहोत आणि त्यासाठी मी इथं बटाटे उकडून घेतलेत, सोबतच इथं लसूण घेतलेला आहे, मिरच्या पण छान धुवून घेतलेत. आता आपण ह्या पण वाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी कांदा आणि थोडेसे धने भाजून मी मिक्सरला वाटून घेतलेत, म्हणजे बटाटे वड्यांना टाकण्यासाठी. आता आता मी हे सगळं वाटून घेत आहे. नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वडापावची रेसिपी. वडापाव पॅटीस असं खूप काही बनवणार आहोत. हे पाहू शकता, हे आपण ह्याच्यामध्ये जिरं आणि मीठ, लसूण, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. खूप सारी ही चटणी बनवलेली आहे आपण आणि आता ही चटणी आपण ह्यातनं थोडीशी वापरणार आहोत, बाकीची आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता पुढं आपण आता आधी बटाटा बनवून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथं जिरं मोहऱ्याची फोडणी करून घेत आहे. इथे पाहू शकता तुम्ही. आणि अगदी झटपट जसं आपण बटाट्याची भाजी बनवतो सेम तसंच बनवणार आहोत, काही वेगळं करायचं नाही आपल्याला त्याच्यासाठी. आता मी इथे जिऱ्या मोहरं टाकलंय, सोबतच ही जी चटणी बनवलेली आहे ही पण आपण टाकून घेऊया बटाट्याच्या भाजीसाठी. हे पहा, आणि ही पण छान आपल्याला तेलावरती परतून घ्यायची. सोबतच कढीपत्ता पण टाकूया आणि थोडासा कांदा पण वापरणार आहे मी. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. हे पहा, हा कांदा पण आपण ह्याच्यात थोडा तळून घेऊया. ह्यातच आता आपण धने पावडर पण टाकून घेऊया. ही थोडीशी आपण आबडधोबड अशी धन्याची पावडर केलेली आहे मस्त आणि खूप छान वास येतो ह्याला. आणि गावरान आहे हे पाहू शकता. आता ह्यातच मी कोथिंबीर पण टाकून घेत आहे एकदम मस्त. सोबतच आता हळद पण टाकूया आणि आता ह्याच्यात आपण हा बटाटा टाकून घेऊया. हा बटाटा मी कुक करून घेतलेला आहे आणि ही भाजी बनवून घ्यायची आपल्याला बटाट्याची. तुम्ही ही भाजी ह्या भाजीपासून पराठे पण बनवू शकता, म्हणजे वडेपाव पण बनवू शकता, खूप काही असं भरपूर असे पदार्थ बनवू शकता इथे. हे पहा, हे मस्त आता आपल्याला हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता वड्यांसाठी आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे. पावशेर लागलं तर आपण अजून थोडंसं घेऊया. हा ओवा आहे, हा आपण चोळून याच्यामध्ये टाकणार आहोत. हे पाहू शकता मस्त असं ओवा ओवा खायला छान असतो, म्हणजे पोटाला तो नेहमी खायलाच पाहिजे भज्यांमध्ये, म्हणजे पचन होतं, पोट साफ होतं. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आणि हे आपलं घरचं बेसन पीठ आहे, त्यामुळे अगदी थोडीशी हळद टाकूया आणि नाही टाकली तरी पण चालू शकतं. आणि आता हे पीठ आपल्याला कालवून घ्यायचंय. सोबतच मी थोडीशी कोथिंबीर पण टाकते, म्हणजे कसं छान कलर येईल वरतून वड्यांना. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडलं तर नका टाकू. आता आपण हे पीठ कालवून घेऊया.
हे पाहू, हे पीठ थोडं कमी आहे, अजून आपल्याला पीठ घ्यावं लागणार आहे, पण आता सध्या मी एवढं कालवून घेते. हे पाहू शकता, ह्याला आपल्याला म्हणजे कसं वडे तळता येतील असं हे पीठ आपण कालवणार आहोत. एकदम मस्त असं. हे पहा, छान फेटून घ्यायचं. पाहू शकता, ह्यात अजून थोडंसं पाणी लागणार आहे आणि ह्यात पीठ पण टाकायचे आहे. मी थोडंसं पीठ पण टाकून घेते. इथे पाहू शकता, मी अजून पीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच हे पीठ पण छान कालवून घेतले. आणि हे पीठ असं असायला हवं, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला छान वडे तळायला येतील. आता आपला हा बटाटा थोडासा गार करून घ्यायचा आपल्याला आणि ह्याचे गोळे करायचे. तोपर्यंत मी थोड्याशा हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेते तळण्यासाठी. आता हे आपलं तयार झालेलं आहे. जे आपल्याला वडे बनवायचे आहेत त्याच्यासाठी मी इथे करून घेतले. सोबतच हे जो बटाटा आहे ह्याचा आपल्याला पॅटीस बनवायचा आहे ह्याचं, त्यामुळे आपण पॅटीस बनवण्यासाठी आता थोडेसे वडे तळून घेऊया. तेल पण तापाय ठेवलंय इथे पाहू शकता. आणि हे आपण पीठ पण कालून घेतलेलं आहे. आणि सगळ्यांनी प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास शेअर पण करा. आता हे तेल तापलं की आपण हे तळून घेऊया. हे पाहू शकता, मी आता हे वडे तळून घेत आहे. अशा पद्धतीत आपण ह्या पिठामध्ये हे वडा बुडवून घ्यायचा आपल्याला आणि हा तेलात आपण तळून घेणार आहोत अशा पाहू शकता. आणि अशाच पद्धतीत आपण सगळे वडे तळून घेणार आहोत. आणि तेल हलकसच गरम ठेवायचं, म्हणजे जास्त पण गरम करायचं नाही, टेम्परेचर त्याचं एकदम नॉर्मल ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं तेल किती गरम आहे आणि गॅस पण बारीक आहे, कारण बेसन पिठाचे जे पदार्थ असतात ते आपल्याला जास्त कडक तेलावरती नाही करायचे, कारण कसं करपतात मग ते.
आणि त्यात आता आणि आता एका टाइम मध्ये जितकी बॅच बसेल तेवढे एकदम हे करायचे आहेत ना ग?
हो, एका वेळी जेवढे बसतील तेवढे. सहसा जास्त गर्दी करायची नाही. एवढ्या तेलात आपण चारच टाकणार आहोत, म्हणजे कसं व्यवस्थित भाजले जातात चार टाकल्यामुळे. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे.
एकदम अशी मागची साईड.
प्रॉब्लेम येतो आपल्याला, जर ह्याने आपल्याला असं पलटी करता नाही आलं तर तुम्ही थोडंसं वेगळा चमचा घेऊ शकता उन्हातलं वगैरे. ते पाहू शकता. हे अशा पद्धतीत आपण सगळे वडे तळून घेऊया आणि पूर्ण वडे तळून झाल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहू शकता किती मस्त झालेत, दाखव रे इथे. मस्त असे आता हे वडे तळून झालेले आहेत आपले. हे पहा किती मस्त झालेत. आता हे आपण काढून घेऊया. हे वडे तयार झालेले आहेत, पाहू शकता किती मस्त असं. आणि आपल्याला लागेल तेवढेच आपण करून घ्यायचे. राहिलेला जे आपण बटाटा आहे तो फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. हे पहा किती मस्त असे वडे तयार झालेले आहेत आपले.
तसं मम्मी, तो बटाटा किती दिवस असा राहू शकतो म्हणजे फ्रीजमध्ये?
तसं तर बटाट्याचं जास्त दिवस ठेवायचं नाही, रात्री केलं तर सकाळी करून खायचं, कारण जास्त दिवस ठेवणं पण योग्य नाहीये बटाट्याचं. बटाटा जास्त खराब होतो. तसं फ्रीजमध्ये राहतो पण तरी पण नाही ठेवायचा. पण दोन टाइम तर आपण आरामात खाऊ शकतो.
आता हे पण आपण करून घेऊया. हे पहा, हे पण तळून घेते मी. आणि मी हे चपटे बनवलेत, तुम्ही ह्याला गोल पण बनवू शकता अगदी भज्यांसारखं,
आणि जरा बारकी साईज केली मग बटाटा भजीच झाली.
म्हणजे कसं लहान साईज मध्ये पण करू शकता <laughs> बटाटे भज्यांसारखे. हे पहा, मस्त असे आता आपण वडे तळून घेतलेले आहेत. हे पाहू शकता किती छान झालेत. आणि असं कधीतरी खायला छान वाटतं, थंडीमध्ये तर खूपच छान वाटतं. म्हणजे असं आता हे आपण बटाट्याचे वडे बनवलेत,
इथं ऑलरेडी झालेले पण आहेत.
हम्म किती मस्त झाले. आणि असं कधीतरी खायला आपण बाहेरचं विकत घेऊन खाण्यापेक्षा घरी असं बनवून खाऊ शकतो. आणि काय जास्त वेळ पण लागत नाही, अगदी झटकेपट तयार होतं ह्याला. काय फक्त बटाट्याची भाजी बनवायची, पीठ कालवायचं आणि झाले वडे तयार. एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने तयार होतात. म्हणजे कसं कोणी बी करू शकतं, <laughs> सगळेजण करतातच म्हणजे, पण आम्ही पण केले आज, पाहू शकता कसे झाले. आणि हे पॅटीस पण करणार आहे आम्ही. इथं पाहू शकता हे पॅटीस पण आणलेले आणि सोबतच पाव पण आणलेले.
हम्म, इथं ब्रेड आणले, पावाची लादी इथं.
आता हे आपले वडे तयार झाले, पाहू शकता किती छान झाले.
हम्म
तुला आवडतात का वडे?
आवडतात म्हणून तर आवडतात ते.
हा आवडतात? मला जास्त वडे खायचे नाही, आधीच तब्येत आहे डायटिंग मध्ये.
तुझ्या समोर आम्ही खाईल, तो आमच्याकडे बघून पोट भरा.
नाही, एक वडा खाईल फक्त मी, काय
तो कशाला, तुला डाएट आहे ना.
हो, पण तुम्ही खाणार म्हणल्यावर कसं वाटेल मला?
आम्हाला खाताना पोट भर तू आनंदाने.
हा? ते तर भरतीच आहे रोजच, ते काय करणार आता. थोड्याशा मिरच्या चिरून घेते. हा, त्या मिरच्यांना आपण हे करूया.
त्या मिरच्या तू आकांक्षाला चिरून ठेवायला सांगितलेल्या ना.
ती काहीच काम करत नाही, गेली तिकडे जाऊन बसते टाइमपास करायला. ह्याला आपण असं उभे काट मारूया, म्हणजे कसं उडत नाही तेलामध्ये, कारण काय होतं उडतात जर आपण असं उभं नाही कापलं तर.
उडत नाही ते बिया फुटतात ना तेलात.
हा मग तेच, त्यामुळेच मग अशा उभ्या कापून घेऊ. बासवर आपण वडे तळलेले आहेत, आता मिरची पण तळून घेऊया आपण. आणि ही मिरची मी उभी चिरलेली आहे इथं पाहू शकता. आणि ही मिरची आपण यात तळून घेऊया. ती अशीच मी तेलामध्ये तळणार आहे.
मिरची उडल्यामुळे मम्मी पण फार मागं व्हायला लागली आता.
<laughs> अजून थोडीशी तळूया, म्हणजे तिखट लागणार नाही बिलकुल. हे पहा, आणि ह्या जाऱ्यातच आपण हिला तळणार आहोत. आणि ह्याच्यात मीठ टाकून घेणार आहे. ही आता आपली मिरची तळून झालेली आहे, पाहू शकता किती मस्त झाली.
चल
आणि आता आपण ही ताटात घेतली आणि ह्याच्यावरती आपण मीठ टाकून घेऊया. हे पहा, आणि हे आपल्याला हलवून घ्यायचं असं मीठ टाकून. आणि जे एक्स्ट्राचं मीठ आहे ते खाली पडतं, म्हणजे त्याच्यासाठी. आता ही आपली मिरची तयार झालेली आहे. आता इथे पाहू शकता आता आपण हे सँडविच करून घेणार आहोत ह्याचं
सँडविच का पॅटीस?
पॅटीस, सॉरी
फायनल करे.
काय करायचं तू सांग. ह्याला आता आपण बटाटा लावून घेऊया <laughs> मस्त असा, अगदी थोडासा लावला तरी चालेल, जास्त लावला तरी पण चालेल. आणि ह्याला वरतून हा पाव हे करून घेऊ आपण. हे पहा. आणि हे जे बेसन पीठ आहे, ह्या बेसन पीठामध्ये जे ह्यातलं आपलं हे ते थोडंसं कॉर्नफ्लॉवर राहिलेलं होतं, जे आपण पनीर तळलेलं आहे कडक मस्त कुरकुरीत, त्यामधलं मी ह्याच्यात ओतलंय, ज्यामुळे हे पण कडक होईल. आणि आता आपण गॅस फुल करून घेऊया. सोबतच वडे तर आपले झालेलेच आहेत. आता हे पॅटीस अशा पद्धतीत आपण तळून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. हे पहा, थोडंसं हे बेसन पीठ आपण गाळून घेऊ खाली, कारण खूप जास्त पण नकोय आपल्याला ह्याला. हे पहा, आणि आता हे ह्याच्यात तळून घ्यायचे आपल्याला.
मग मी तसं काय काय वेळेस बघ हे होतं की आपलं जे हे ते पॅटीसचा पाव त्यामध्ये तेल भरतं, तर ते का भरतं?
तेल भरतं, पण आता हे जे आपण पीठ लावलंय ह्यामुळं तेल भरणार नाही, तेल नाही भरलं जात आता ह्याच्यामध्ये. आणि जास्त कडक तेलावर तळायचं. हे जे तळतो ना आपण, ह्याला मंद तेल नाही पाहिजे ने, कडक तेल पाहिजे. जर मंद तेलावर तळलं तर म्हणजे आतमध्ये तेल भरलं जातं, त्यामुळं तेल चांगलं तापलेलं पाहिजे आपल्याला, त्यामुळं ते हे होत नाही, भरत नाही. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये हे पॅटीस करून घेते. मी तुम्हाला दोन पॅटीस बनवून दाखवते, बाकीच्या नंतर मग बनवते. एकदम मस्त असे. हे पहा, आता ह्यांना आपण पलटून घेऊया. हे पहा किती मस्त असे भाजलेत आणि बिलकुल याच्यात तेल जात नाही, म्हणजे कारण तेल जाण्याचं कारण असतं तेल गरम नसेल ना तर तेल त्याच्यामध्ये मुरलं जातं. पॅटीस करताना कडक तेलावरतीच करायचा. आणि हे जे बेसन पीठ आहे एकदम पातळ थर लावायचा पॅटीसला, जास्त घट्ट थर नाही लावायचा. आणि जर लागलं तर थोडं निथळून घ्यायचं आपण. हे ते पाहू शकता किती मस्त झालेत, हाय की नाही, एकदम विकतच्या सारखे, घरच्या घरी एकदम टेस्टी असे. म्हणजे आपण जे बेसन पीठ करतो आणि वड्यापावसाठी बटाटा बनवतो, त्याच्यातनं आपण पॅटीस करू शकतो. किती काय काय प्रकार करू शकतो बटाट्यापासून. म्हणजे एकच एकदाच बटाट्याची भाजी करून घ्यायची, खूप सारे प्रकार बनवायचे. हे पहा किती मस्त असे आपले पॅटीस तयार झालेले. आणि जर तुम्हाला हे असे थोडंसं कोण जे म्हणजे पाहुणे रावळे येणार असतील आणि नंतर खायचे असेल तर थोडेसे असे अर्धवट काढून घ्यायचे आणि नंतर ना पाहुणे आल्यावरती परत तुम्ही ह्यांना एक बार परत तळू शकता. हे पहा किती मस्त असे कलरवरती तळल्यात. ह्यांना अजून एकदा तळलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता असंच मी करून घेते सगळं वगैरे पॅटेज वगैरे करून.
आणि आता हे उरलेलं काय करायचं आता?
हे ठेवून द्यायचं आता फ्रीजमध्ये, काय वेगळं करायचं, किंवा पराठे पण करू शकतो आपण, बटाट्याचे पराठे वगैरे. फ्रीजमध्ये आता ठेवून देणार आहे.